बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
निवडणुकीच्या निमित्ताने होतात ती टाळावी आणि मग सगळ्यांना एकत्रित करून लोकांना अपेक्षित असलेला विकास, ही भालचंद्र बाबांची भूमी आहे. इथे ज्या ज्या लोकांनी अति केलं तिथं माती होतं, हा इथला इतिहास आहे. आणि म्हणून जी काय दादागिरी ज्या लोकांची आहे की मीच करेन ती पूर्व दिशा, ही या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून या एका विचारावर सगळेजण आम्ही एकत्र जमलोय. आणि शेवटी बघा की आज नगर विकास खातं हे आदरणीय शिंदे साहेबांकडे आहे. तुम्ही आज एक उदाहरण द्यायचं झालं तर कुडाळमध्ये निलेश राणे आमदार झाल्यानंतर एक रस्ता फक्त बघा की वेंगुर्ल्याला जायचा जो रस्ता MIDC कडे, आज केवढं स्वरूप वाढलं त्या वेंगुर्ल्याचं म्हणजे कुडाळचं. आज तशाच प्रकारचा विकास आज बघा एवढी वर्ष आपल्याला झाली, आपण एक साधं नाट्यगृह इथे बांधू शकलो नाही, इथे एखादी चांगली आपण गार्डन देऊ शकलो नाही. जी काही 36 38 जी काही इथले आरक्षण आहेत ती डेव्हलप करायला आपण धजलेलो नाही. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय उदय सामंत असतील, निलेश राणे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला या शहराचा चांगला विकास सगळ्यांना बरोबर घेऊन करायचा आहे. एक आदर्शवत शहर या ठिकाणी करायचं आहे. कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या 17 नंबर हायवेवरचं एक सुंदर शहर, जिथं आतून रेल्वे स्टेशन आहे, जिथे आतून आपला ST आपल्या आतून जाते, हायवेवर वसलेलं शहर आहे, चांगलं व्हावं हाच उद्देश आमचा या ठिकाणी आहे. आणि म्हणून जर लोकांनी चांगल्या प्रकारे सगळ्यांना बरोबर घेऊन जर संधी दिली तर ह्या शहरामध्ये 5 वर्षात लोकांना अपेक्षित असलेला विकास, की जिथं नाट्यगृह चांगलं पाहिजे, चांगलं उद्यान पाहिजे. आज मला सांगा, एखादा बदली होऊन कोणी डॉक्टर किंवा कोणी या ठिकाणी आला, कुठं फिरायला जागा एक कोणाची आहे, कोण पुलाखाली बसतो, दोन दुसऱ्या पुलाखाली बसतो, ही परिस्थिती इथली आहे. एक शौचालय आहे का सांगा? एखादा हायवे म्हटल्यानंतर विविध तालुक्यात जाणारे लोक इथं उतरतात, काय अवस्था आहे? कणकवली ST स्टँडवर गेल्यानंतर लोकांची अवस्था काय? आणि म्हणून बाहेरच्या लोकांना, इथल्या सगळ्या येणाऱ्या पर्यटकांना, इथले बाहेरचे लोक असतील त्यांना एक चांगलं सुलभ शौचालय व्हायला पाहिजे, जसं अंगणवाडीला झालंय तशा प्रकारची इच्छाशक्ती ही शेवटी कोणाची पाहिजे की जे सरकार ज्या ठिकाणी सत्ता चालवतात त्यांची इच्छाशक्ती पाहिजे. जर मला काय मिळतंय ही जर इच्छाशक्ती प्रत्येकाची असली तर विकासच होणार नाही. आणि म्हणून त्याच माध्यमातून इथले ज्या पायाभूत सुविधा आहेत, म्हणजे गार्डन असेल, चांगलं नाट्यगृह असेल, चांगली पिण्याची सोय असेल, चांगले रस्ते असतील आणि लोकांना एक सुलभ शौचालय असेल, लोकांना बघा एक चांगल्या प्रकारचं 5 वर्ष लोकांनी चांगली संधी दिली ह्या आघाडीला, तर आम्ही निश्चितपणे आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या साहेबांच्या माध्यमातून ते किती पैसे देऊ शकतात त्या माध्यमातून आज आपल्याला चांगला विकास करता येईल, हाच उद्देश आमचा या आघाडीचा आहे.
गेली 5 वर्ष या नगरपंचायतीत आपलाच मित्रपक्ष आहे, तरी देखील
हे बघा, आता मित्रपक्ष जरी असला तरी ह्या उणीवा आहेत की नाही तुम्ही सांगा. तुम्ही लोकांनी मी जे सांगतो, एखादं चांगलं गार्डन आहे का, कोणी विकसित करू नको म्हणून सांगितलंय का? एखादं नाट्यगृह आहे का, कोणी विकसित करू नको म्हणून सांगितलंय का? एखादं सुलभ शौचालय आहे का, कोणी विकसित करू नको म्हणून सांगितलंय का? ह्या गोष्टीचा जो काही मी मित्रपक्षावर टीका करत नाही, आम्हाला टीका करायची नाही, आम्हाला काम करायचं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून लोकांनी संधी दिली तर हे लोकांचे जे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत आणि विशेष करून जी दादागिरी आहे ती दादागिरी या ठिकाणी संपवण्यासाठी हा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतला.
आज बघितलं तर जिल्ह्यात महायुती नाही आहे, मात्र इथे बघितलं तर राष्ट्रवादी आणि भाजप हे एकत्रित आलेले पाहायला मिळत आहेत.
नाही, इथे पहिली गोष्ट म्हणजे इथं पक्षाचा प्रश्न येत नाहीये. इथे सगळ्या समविचाराने एकच विचार केला की गावाचा विकास या उद्देशाने सगळे पक्ष येते. इथं कोण पक्षाची दालनं घेऊन आले नाही. आम्ही शिंदे साहेबांबरोबर आहे, धनुष्यबाण आमची निशाण आहे, काही उबाठाचे असतील, काही आणि अन्य पक्षाचे आहे, काही काँग्रेसची मंडळी आहेत. सगळी मंडळी सगळ्यांनी एकत्र यायचा निर्णय घेतलाय आणि तो गावाच्या भल्यासाठी, गावाच्या विकासासाठी हा निर्णय सगळ्यांनी घेतला.
वरिष्ठांना या संदर्भात माहिती आहे का?
आम्ही कुठलाही निर्णय हा सगळ्यांना सांगितल्याशिवाय घेत नाही. कालच निलेश राणेंनी सुतोवाच केलंय या सगळ्या गोष्टीचं.
तेली साहेब, राणे साहेबांनी, खासदार राणे साहेब होते, त्यांनी महायुती व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली आणि आमदार निलेश राणे यांनी राणे साहेबांच्या आदेशानुसारच आपण चालणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. तर राणे साहेब हे भाजपचे खासदार आहेत, त्यांच्याबाबत तुमची या एकूणच निवडणुकीच्या संदर्भात काय भूमिका असणार त्यांच्या अपेक्षेबद्दल?
मी खासदार राणे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की एकमेव प्रामाणिक प्रयत्न हे त्यांनी कालपर्यंत केले, कालपर्यंत की ही युती व्हावी अशा प्रकारची त्यांची इच्छा होती, पण दुर्दैवाने काही लोकांच्या हेकेखोरपणामुळे ही युती होऊ शकलेली नाही आणि त्याच्यामुळे आजचा जो निर्णय आहे हा निर्णय आम्हाला सगळ्या मंडळींना नाविलाजाने आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून कणकवली शहराचा गेल्या 8 वर्षात विकास केला असं भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी म्हटलंय. तर त्यांची एकूणच विकासाची जी मांडलेली भूमिका आहे त्याबाबत आपलं काय निवडणुकीत मत असेल?
विकास कोणाचा झाला हे आपण या ठिकाणी पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मी जे आता प्रामुख्याने मुद्दे मांडले की एखादी चांगली गार्डन व्हावी, एका कचऱ्यावर प्रक्रिया करणारा एखादा या ठिकाणी वेगळा उद्योग व्हावा, मी एखादं चांगलं सुलभ शौचालय ST स्टँडच्या ह्या परिसरात जे आज इथे जी काही मंडळी बसतात किंवा जी मंडळी बाहेरून येतात त्यांना तिथे एक चांगलं सुविधा या ठिकाणी निर्माण व्हावी, अशा प्रकारच्या कुठली सुविधा आपण आहे सांगा. आपण विकास कशाला म्हणतो की आज जर समजा एखादी महिला भगिनी माझी आली तर तिला सुलभ शौचालय जायचं असेल तर काय अवस्था आहे कणकवलीमध्ये सांगा, काय आहे का कोणाची? आपण एक प्रश्न, माझा पत्रकार मित्रांना पण विनंती आहे की मी जे प्रश्न मांडतो ह्याच्यात राजकारण नाही आहे. सांगा, सुलभ शौचालय आपल्याला करता आलं असतं की नाही, तर आलेलं नाही. नाट्यगृह आज लोक उठून इथून बघायला नाटक जिथं नाट्यगृह आहे, वेंगुर्ल्यात आहे, जिथं बाकी कुठे आहे तिथं जातात. आज आमच्याकडे काय सोय आहे की आपण त्या जवळाच्या मागे कुठेतरी आपण लोकांनी सोय केली त्याच्यात आपण बसतो. मग अशा प्रकारच्या ज्या सुखसुविधा आहे, एखादी गार्डन लोकांना वाटलं का फिरायला इथं जायला पाहिजे, मुलांना छोट्या घेऊन जायला पाहिजे, काय आपल्याकडे सोय आहे? जी आरक्षण आहेत ही आरक्षण उठून माझा फायदा काय होईल हे जर मी बघत असेल तर विकास होणारच नाहीये. एखादं दुसरं आरक्षण आम्ही उठवलं आणि एखाद्या दुसऱ्या आरक्षणाचा झाला. आज नगरपालिका 2002 मध्ये झाली, आज आपण 2025 मध्ये आहोत. किती आपल्या विभागाचा विकास झाला हे आपण शेवटी बघितलं पाहिजे. आता बघा, जरी विरोधात असली, जरी भारतीय जनता पक्षाला असली, तरी मी एक वेंगुर्ल्याचं उदाहरण देतो. आज वेंगुर्ला नगरपालिका एक छोटीशी नगरपालिका. आज सांगा, कचरा डेपोवर आज राज्यातून वेगळ्या म्हणजे प्रदेशातून लोक बघायला येतात. तिथला कचरा डेपोवर जो प्रक्रिया केला आहे तिथे लोक बघायला येतात. आज तिथल्या गार्डन आहेत, माझ्या माहितीप्रमाणे तिथल्यासारख्या गार्डन कुठे नाही आहेत. आज 4 ते 5 गार्डन आहेत. आज सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा, नाट्यगृह चांगलं आहे, आज तिथे जो नाट्यगृह त्या ठिकाणी मानलंय चांगला आहे. आज ह्या सगळ्या सोयी ज्या मिळायला पाहिजेत ह्या आपल्याकडे आहेत का याचा विचार आपण आज बघा. तिथलं फिश मार्केट आहे, तिथलं भाजी मार्केट, व्हेज मार्केट आहे. आज पोर्तुगाल काळापासूनचं जसं मुंबईचं मार्केट पूर्वीचं होतं तशा आधारे ते डेव्हलप केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांच्या सहकार्याने त्या ठिकाणी त्यांनी ते केलेलं आहे. आज त्यांचं कौतुक आहे. कोणी असू दे, जे आज ज्या गोष्टी गावाला अपेक्षित आहेत, विकासाला अपेक्षित आहेत, त्या त्यांनी तिथं केलेल्या आहेत.
हॅलो, कृपया मैदानातील गर्दी कमी करावी.
आणि म्हणून माझी विनंती या माध्यमातून आहे, आज एकनाथ शिंदे
कृपया मैदानातील गर्दी कमी करावी.
आज युतीचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आज मुख्यमंत्री आहेत, आज उपमुख्यमंत्री आणि नगर विकास खाता आज शिंदे साहेबांकडे आहे.
फक्त उमेदवार आणि त्याच्यासोबत दोन व्यक्ती यांनीच आतमध्ये प्रवेश करावा. सर्वांना सूचना आहे, कृपया मैदानातील गर्दी कमी करावी.
त्यामुळे हे सगळे विकासाचे मुद्दे त्यांच्याकडे आपल्याला करून घेता येईल. जसं मी आता कुडाळचं उदाहरण दिलं, कुडाळ MIDC कडे जाणारा रस्ता आज बघा तिकडे आपल्याला वाटत नाही आपण कुडाळमध्ये आहोत असं, इतकं सुंदर रस्ता, सुंदर लाइटिंग, वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी केलंय.
तहसील.
आज तसा प्रकारचा, किंवा मला निलेश राणेंचा मुद्दाम त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. आज एक वर्ष जेमतेम झालं असेल पण त्यांनी नाट्यगृहाचा प्रस्ताव मंजूर करून आणला, मामासाहेब वरेकर 13 कोटी रुपये खर्च करून. मग आज अशा प्रकारची दूरदृष्टी आज त्या ठिकाणी असली पाहिजे. आणि म्हणून विकास, हे बघा, विकास काही रस्ते झाले असतील, मी काही झाले नाही असं मी म्हणणार नाही, पण जे काही मूलभूत सुविधा आहेत ज्या लोकांच्या अपेक्षित आहेत त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि त्या होण्यासाठी 5 वर्ष ह्या लोकांनी शहर विकास आघाडीला जर संधी दिली तर मी निश्चितपणे सांगतो की आम्ही हे सगळे प्रश्न 5 वर्षात सोडवल्याशिवाय राहणार नाही.
नारायण राणेंनी म्हटलेलं की
तेली साहेब, तुम्ही शहर विकास आघाडीला पाठिंबा दिला आहे, पण आता प्रचारात तुमचे शिंदे सेनेचे वरिष्ठ नेते सहभागी होणार का?
हे बघा, आता वरिष्ठ नेते कोण येणार मला माहिती नाही, इथली जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे, तर मी असेल, संजय आगरे असतील, आमची पूर्ण टीम आम्ही या ठिकाणी सहभागी होणार.
कणकवली नगरपंचायतमध्ये भाजपने तुम्हाला वगळलेलं आहे, मात्र अजित पवारांचे राष्ट्रवादी यांच्यासोबत त्यांनी युती केलेली आहे आणि तुम्ही शहर विकास आघाडीत समाविष्ट झालात, काय सांगाल या संदर्भात?
नाही, कसं आहे, त्यांनी कोणाला वगळावं हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही पर्याय कालपर्यंत आम्ही शोध म्हणजे बघत होतो की महाराष्ट्रात युती असल्यामुळे आमच्या जिल्ह्यात युती होईल, पण दुर्दैवाने युतीवर चर्चा झाली नाही. प्रस्ताव आमचा घेतला, पण आज आत्तापर्यंत म्हणजे आता 12 साडेबारा वाजले असतील, आतापर्यंत प्रस्तावाला उत्तर नाही. आज शेवटचा दिवस आहे, ते आम्हाला खेळत होते, लक्षात आलं आणि म्हणून शेवटी नाविलाजाने आम्हाला हा रात्री निर्णय घ्यावा लागला.
नारायण राणेंनी असं म्हटलेलं, जर शहर विकास आघाडीबरोबर शिंदे शिवसेना गेली तर आमचे युती तुटेल.
शिंदे सेना गेली, रत्नागिरी सिंधुदुर्गात संबंध तोडू.
मी बघा राणेसाहेबांना मनापासून धन्यवाद देईन, त्यांनी कालपर्यंत प्रयत्न केले, शेवटपर्यंत प्रयत्न ही युती होण्यासाठी केले आणि त्याच्यामुळे त्यांचे प्रयत्न युतीसाठीच होते, त्यांनी प्रयत्न केलेत. आता त्यांना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी किंवा तिथल्या नेत्यांनी जो ओ द्यायला पाहिजे होता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यांनी कालपर्यंत शेवटपर्यंत प्रयत्न त्यांनी केले, परवापर्यंत इथं ते रात्री होतेच, त्यामुळे मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन. आता पुढे ह्या सगळ्या युतीच्या संदर्भात काय बोलावं हे ते बोलतील, मी आज बोलू शकणार नाही ना त्याविषयी. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.